शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये. इथं आपण वाणी नावाचा कीटक असते, ज्याला पैसा पण म्हणतात. त्याला भरपूर पाय असतात आणि ते आपल्या सोयाबीन पिकाचं, कपाशी पिकाचं भरपूर नुकसान करतात. त्याचे पानं खाऊन टाकतात आणि कवळे कवळे पानं ज्यावेळेस आपला कोंब निघतो त्यावेळेस ते पूर्ण परिपूर्ण त्या पिकाला नष्ट नाबूद करून टाकते. जे पूर्ण पानं खाते त्याला नष्ट करते. तर त्यासाठी सोपा आणि साधा उपाय म्हणजे आपण पहिले थिमीट वगैरे त्यामध्ये तुरीच्या हरभऱ्याच्या कोंड्यामध्ये घ्यायची. हे बघा, हे कोंडा आहे तु तुरीचा आणि याच्यामध्ये आपण आता काय करायचं, तर सर्वप्रथम हा कोंडा आपल्याला भिजवायचा आहे. तर आता पाण्यानं आपण हा परिपूर्ण भिजून घेऊया सुरुवातीला. तसं थोडं थोडं पाणी टाकून याला भिजून घेऊ आणि त्याला खालीवरी करू, म्हणजे ते पूर्ण आपला ओला होऊन जाईल. तर अशा प्रकारे पूर्ण कोंडा आपल्याला इथं ओला करायचा आहे. आता सर्वप्रथम आपल्याला थोडं थोडं पाणी टाकावं लागेल, कारण याच्यातला धुरडा जो आहे पावडर ते पूर्ण उडते हवेमध्ये, हवा सुटलेली आहे. त्यामध्ये थोडं थोडं आता पाणी टाकून आपल्याला ओलं करायचं आहे आणि पूर्ण ओलं करून हाताने, दोन्ही हाताने खालीवर करायचं आणि खालीवर केल्यानंतर ते साधारणतः एक जीव किंवा थोडं मोकळं मोकळं भगरवल करायची, एकदम असं चिकट नाही करायचं, कारण याच्यात पावडरचं मिक्स जास्त आहे. कारण हा कोंडा जो आहे, पहिले आपण घरी डाळी बनवायची तर घरी राहायचं, तर आता हे आपण डाळ मिलवून विकत आणलेलं आहे आणि त्याने आपल्याला तीस रुपये किलो प्रमाणे दिलं. साडेसहा किलो सोळा किलोची बॅग इथं बघा, या युरियाच्या बॅगमध्ये टाकून त्याने दिली, ही पाचशे रुपयामध्ये. तर अशा प्रकारे हा भगरवल पूर्ण करायची आहे आपल्याला. अजून थोडं पाणी टाकायचं, अजून काय तो ओला झाला नाही, साधारण अजून कोरडा करायचा आहे. इथं बाजूलाच आपली लागवड जी आहे सोयाबीनची लागवड पण चालू आहे, बघू शकता आपण. टोकन पद्धतीनं दोन फुटाच्या काकऱ्या घेतल्या इथं आणि दोन फुटाच्या काकऱ्यामध्ये नऊ इंचावर एक फुटावर आपल्याला टोकन पद्धतीनं इथं लागवड पण चालू आहे सोयाबीनची बलदेव सत्तेचाळीसची. आणि इथं जे आहे हे आपण अशा प्रकारे कोंडा खालून वरून म्हणजे हाताने दोन्ही बघा अशा प्रकारे करतो आपण, म्हणजे खालच्या भागात बराच कोरडा कोंडा राहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता हा वाणी जो पैसा आहे, जो कीटक आहे, हा पिकावर हल्ला कसा करतो, तर पिकाचे दोन्ही शेंडे म्हणजे कोवळे शेंडे असतात, पीक निघतानापासून साधारण तो दोन महिन्यापर्यंत सुद्धा राहतो शेतामध्ये आणि पिकाचे पूर्ण पानं खातो, शेंडे कोवळे पूर्ण खाऊन टाकतो, त्याची वाढ होऊ देत नाही आणि पिकाला नास्तो नाबूद करतो. कारण काही भागातलं बऱ्याच प्रमाणात त्याचं त्यांना हल्ले करून म्हणजे त्याच्या हल्ल्यामध्ये भरपूर म्हणजे असं पीक नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी योग्य पर्याय म्हणजे आपण थिमीट टाकायची, पण आता थिमीट टाकायची गरज नाही, कारण थिमीटच्या वासानं आपल्याला श्वास गुंदमरणे असे बराच त्रास होतात, कारण त्याचा दुर्गंध फार खराब असतो. तर इथं एक नवीन पर्याय आलेला आहे फ्युरी नावाचा. तर हे फ्युरी नावाचा जो पर्याय आहे तर त्यामध्ये हा एक के जीमध्ये आहे, हा जो फ्युरी आहे हा नागार्जुना कंपनीचा आहे. यात कार्बोफ्युरॉन तीन टक्के सी जी या इतके प्रमाणात आहे. आणि हा ज्यावेळेस याच्यामध्ये टाकतो या पाण्यामध्ये आपण, हा एकोणीस एकोणीससारखा म्हणजे एकोणीस एकोणीसचं जसं आपण द्रव खत आहे त्याप्रमाणे दिसायला असते, फक्त कलर याचा जांभळा असतो. हे बघा, जांभळ्या कलरचा असते. आणि हे याच्यामध्ये टाकल्यानंतर याला थोडंसं काडीनं ढवळायचं असते. आपण इथे दोन पुढे घेतलेली आहे त्याची, अजून एक आहे आपल्याकडं. हे बघा, हा एक पुडा आहे. अशा प्रकारे दोन पुडे आहेत आणि ह्या दोन्ही पुडे आपल्याला इथं टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही पुडे आपण इथं दोन लिटर पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आणि इथं सोळा किलो आपण तुरीचा कोंडा घेतलेला आहे. काही बघा चुरी पण म्हणतात त्याला. आणि हे पूर्ण आता काडीने ढवळायचं. हे जे पावडर आहे हे पूर्ण काडीने ढवळायचं आहे आपल्याला. आणि याचा वास वगैरे दुर्गंध वगैरे बिलकुल येत नाही, एकदम शून्य टक्के बिलकुल. जसं आपल्याला थायमेट थिमेटचा वास येतो तसा याचा वास वगैरे काहीच येत नाही. हा सरळ तीर आपल्याला एकदम असं बिना वासाचं बिना दुर्गंधीचं आहे. फक्त याला विरघळायला पाच दहा मिनिट याला घ्यायचे आपण आणि या कोंड्यामध्ये याला मिक्स करायचं. तर याला आपण इथं चांगल्या प्रकारे ढवळणं चालू केलेलं आहे, कारण ते विरघळत नाही त्याच्यामुळं. आणि याचं जे विद्राव्य लिक्विड आहे हे आता आपण याच्यात अर्धी बकेट म्हणजे एक लिटर टाकून द्यायचं आहे. कोंडा टाकलेला आहे आणि अर्धा हे अर्धा ठेवून द्यायचं आणि त्याला परिपूर्ण आता आपण चांगल्या प्रकारे एकदम मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कोंडा जो आहे हा चांगल्या प्रकारे बुडापर्यंत त्याला औषधी पोहोचली पाहिजे, प्रत्येक दाण्याला औषधी लागली पाहिजे. आता आपल्याला हे फारीवर घ्यायचं आहे. आता काही भाग आपला जो कोरडा आहे त्याला आपण ओलं करून पूर्ण औषधी लावून घ्यायची. तर त्याचा बुडाला जो गाळ बसला आहे तो पण आपल्याला पूर्ण टाकायचा आहे. आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला हे एका फारीवर घ्यायचं आहे आणि परिपूर्ण हे मिश्रण जे आपण या कोंड्याला लावलेलं आहे चुरीला, हे परिपूर्ण त्याला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपण नियोजन करायचं. तर अशा प्रकारे ही वाणी जी आहे कोंडा टाकल्यानंतर अशा प्रकारे जमिनीवर अशी मरून पडते अवघ्या दोन मिनिटामध्ये किंवा पाच मिनिटामध्ये. तर ही जी वाणी आहे हे अशा प्रकारे जमिनीवर चोळामोळा होऊन जाते आणि पिकाचे शेंडे कातरते. तर अशा प्रकारे इथे ही वाणी जी आहे जिवंत वाणी आहे. काही भागात वाणू म्हणतात यांना, काही भागात पैसा म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्या शरीराचा सापासारखा आकार करून ही झोपी जाते. बघा आता याचा प्रयोग तो आपल्या डोळ्यादेखत बघूया आपण. हा थोडासा भाग आपण थोडासा याच्यातला इथं त्याच्या जवळ टाकू प्रयोग म्हणून. बघा बघा, बस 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 झालं. बघा आता हा खातो किंवा याच्या थोडंसं स्पर्शाने सुद्धा याला फार घातक असं असते आणि हा मरून जातो. बघा हा वाणी कशा प्रकारे खात आहे. हा वाणी आपल्या तुरीच्या कणीला खातो आणि मरून जातो. बघा कशा प्रकारे खात आहे. आणि बघा इथं कशा प्रकारे असं युरिया खत फेकल्यासारखं आपल्याला हे थोडं थोडं या वाणीसाठी दोन्ही बाजूला आपल्याला हे फेकायचं आहे. आणि त्याच्यानंतर याचा पॉवर चांगली बरेच दिवस म्हणजे आठ दहा दिवसापर्यंत राहते. वाणी आपल्या शेतात आल्यानंतर याला जर स्पर्श झाला किंवा याला खाल्लं या कोंड्याला हे औषध लावलेल्या तर ती ताबडतोब पाच मिनिटात मरून जाते. आणि ती चुरी पूर्ण आपल्याला अशा प्रकारे शेतात पसरलेली दिसेल. तर आता बघू आपण त्या वाणीचं काय झालं ते, कारण वाणी आपण इथं ठेवली होती. तर वाणी इथं खात आहे बघा आणि तडपत पण आहे. बघा इथं तडपणं चालू झालं तिचं. बघा कशा प्रकारे ती तडपत आहे. म्हणजे आता ती जिवंत राहणार नाही, ही अवघ्या काही एक दोन मिनिटामध्ये ही मरून जाईल. तर अशा प्रकारे वाणीचा उपाय आपल्याला सापडलेला आहे.